आपण पाहत आहात हॉटेल गावठी पार्टी नॉन व्हेज फॅमिली restaurant. आता आम्ही छत्रपती संभाजीनगरातील हर्सुल या भागातून शहराकडे जात आहोत. रस्त्याच्या बाजूला दाट अशी झाडे आपण पाहत असून ख्रिश्चन बांधवाची स्मशानभूमी आपणास दृश्यामध्ये दिसत आहे. रस्त्याच्या बाजूला आपण पाहत आहात मुसलमान बांधवांची मस्जिद. पुढे जाताना आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा दिसत आहे. अगदी थोड्याच अंतरावर आल्यास रस्त्याच्या डाव्या बाजूला नागार्जुन बुद्धविहार आपण दृश्यामध्ये पाहत आहात. दृश्यामध्ये आपण पाहत आहात डॉक्टर आंबेडकर नगराचे प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेटची प्रतिकृती आहे. हे विशेष. अगदी थोड्याच अंतरावर आल्यानंतर रस्त्याला लागूनच भव्य असे सभागृह दिसत असून सभागृहाचे निळ्या रंगाचे प्रवेशद्वार आपण पाहत आहात.
समोर आल्यानंतर बाजूला हिरवी झाडे दिसत असून गुलमोहराची झाडे व त्यांची फुले दृश्यात आपण पाहत आहात. आमचा प्रवास चालू असून आता आमची बस सिडको बसस्थानक परिसरातून पुढे जात आहे, हे आपण दृश्यामध्ये पाहतच आहात. सिडको बस स्थानकासमोरून आमची बस पुढे आल्यानंतर डाव्या बाजूने वळून मुख्य शहराकडे जात असून आपण दृश्यामध्ये पाहत आहात छत्रपती संभाजीनगराचे दृश्य. दृश्यामध्ये आपण पाहत आहात शिव छत्रपती महाविद्यालयाचे प्रवेशद्वार. समोर जाण्यास सिग्नल न मिळाल्यामुळे आमच्या दोन्ही बस या ठिकाणी थांबलेल्या आहेत. सिग्नल मिळाल्यानंतर आमचा पुढील प्रवास चालू झाला.
दृश्यामध्ये आपण पाहत आहात छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा सत्र न्यायालयाची भव्य अशी इमारत. आपण पाहत आहात छत्रपती संभाजीनगराचे दृश्य. दृश्यामध्ये आपण पाहत आहात छत्रपती संभाजीनगरातील बाबा पेट्रोल पंप. पेट्रोल पंपाच्या उजव्या बाजूला जो मार्ग जातो तो शहरातील मुख्य बस स्थानकाकडे जात असून डाव्या बाजूने जाणारा मार्ग रेल्वे स्थानकाकडे जातो व सरळ जाणारा मार्ग छावणीकडे जातो. बाबा पेट्रोल पंपापासून समोर छावणी भागातून आमची बस मंगल परिणय नियोजित स्थळाकडे जात आहे. आता आम्ही मंगल परिणय नियोजित स्थळी म्हणजेच राजयोग लॉन, मंगल कार्यालय, चिनार गार्डन, छत्रपती संभाजीनगर येथे पोहोचलो असून हे आपण दृश्यामध्ये पाहतच आहात. दृश्यामध्ये आपण पाहत आहात छत्रपती संभाजीनगरातील पडेगाव येथील भव्य राजयोग लॉन मंगल कार्यालय. सर्वांना बसण्याची व्यवस्था केलेली असून सुसज्ज असे सजावट आपणास पाहावयास मिळत आहे.
नियोजित वरवधू धम्मपीठावर उपस्थित झाले असून सर्व बुद्ध उपासक व उपासिका मंगल परिणय सोहळा पार पाडण्याकरता उपस्थित झाले असून मंगलमय असे वातावरण आहे व लग्नविधीला प्रारंभ झाला असून प्रथमतः वधूवराचे माता-पिता यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे धूप दीप अगरबत्तीने पुष्पाने पूजन करून त्यांना अभिवादन करून एका बाजूला बसले.
सरकटे परिवार यांचं स्वागत करतोय. वानखेडे परिवारांना विनंती करतो की पाहुण्यांचं स्वागत तुम्ही करायचं आहे.
अरे हे कसं रे बाबा, यानं मला झाकूनच टाकलं पूर्ण.
त्यानंतर अक्षय हॅलो, यानंतरची सुरू होती. यानंतर कारण सुरत त्यांना विनंती या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करायचं आहे. या ठिकाणी विनंती करा. हो.
ओ दीदी, अरे इधर देखो ना जरा. क्या रह गया तुम तो. इधर लाओ, इधर देखो. बाय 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 करो. जय भीम बोलो.
तथागत भगवान बुद्धांचा इकडे बघा. भारत आंबेडकरांचा. खाली बसून तुझ्याकडे वंदन करा. बसा काय. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. त्या ठिकाणी बसा. आज या वानखेडे परिवार, सरकारी परिवाराच्या विनंतीला मान देऊन आमचे धम्मगुरू प्राचार्य डॉक्टर चंद्रबोधी भंते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आले. त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, वंदन करतो आणि पुढील विधी प्राचार्य डॉक्टर चंद्रबोधी भंते हा मंगलमय सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्षेने संपन्न करण्याची विनंती करतो. जय हिंद.